आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
केरवाडी ते सिरपूर रस्त्यासाठी सहा गावातील ग्रामस्थांचे उपोषण. मागील अडीच वर्षापासून पालम तालुक्यातील रखडलेल्या केरवाडी ते सिरपूर रस्त्याच्या मागणीसाठी सहा गावातील ग्रामस्थांच्या उपोषणास आज दिनांक तीन एप्रिल गुरुवार रोजीपासून सुरुवात झाली आहे. मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार आहे. स्वातंत्र्यानंतर एकदा डांबर या रस्त्याच्या वाट्याला आले होते. त्यानंतर रस्त्याच्या मंजुरीसाठी देखील यत्न करावे लागले. यात ग्रामपंचायत सदस्यांनी कोविड काळात गावात उपोषण केले. त्यावर उपोषणस्थळी येऊन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी रस्ता मंजूर केला. तदनंतर थोडेफार काम झाल्यानंतर कंत्राटदार आणि काम बंद केले. याला अडीच वर्ष लोटले तरीही पुन्हा कामास सुरुवात झाली नाही. परिणामी शालेय विद्यार्थी, शेतकरी, वृद्ध, अपंग महिलांना प्रशासनाच्या दिरंगाईचा चिखल तुडवीत आहे. याचे सोयर सुतक ना शासन ना लोकप्रतिनिधींना आहे. परिणामी वाहने फसणे, पावसापूर्वीच कृषी निविष्ठा गावात ठेवून येऊन ठेवणे, मान्सूनमध्ये विद्यार्थ्यांना शाळेवर पाणी सोडावे लागणे, रुग्णांना दवाखान्यात नेण्यासाठी रस्ता कोरडा पडण्याची वाट पाहावे लागत आहे. हे संकट प्रशासनामुळे सहा गावावर ओढवले. त्याची जाणीव अधिकारी कर्मचारी महानगरात राहत असल्यामुळे होणारी नाही. म्हणून सदर रस्त्यासह अन्य मागण्यासाठी ग्रामस्थांनी उपोषणाचे हत्यार उपसले. त्यात पालम ते सिरपूर शिवरस्त्याच्या दरम्यानच्या खदानीत पालम नगर पंचायतकडून टाकण्यात येणारा कचरा बंद करण्यात यावा, सिरपूर ते पालम राज्य रस्त्याचे काम मंजूर करावे, सिरपूर येथे एकमेव ट्रान्सफॉर्मर असून त्यावर लोड सहन होत नसल्याने दुसरे ट्रान्सफॉर्मर मंजूर करून विजेचा खांब देण्यात यावे आदी मागण्यांचा समावेश आहे. जोपर्यंत रस्त्याचे काम सुरू होणार नाही तोपर्यंत सिरपूरसह सायडा, केरवाडी, उमरथडी, धनेवाडी, कुर्लेवाडी, राव राजूरवासी उपोषण सुरूच ठेवणार आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अभियंत्यांनी मागील अडीच वर्षापासून झुलवत ठेवले. प्रत्येक वेळी निधी नाही किंवा लवकरच काम सुरू करू असे कारण समोर करून वेळ मारून नेली. परिणामी रस्त्याचे काम सुरू झालेले नाही. आता पावसाळा तोंडावर असताना देखील काम सुरू करायची मानसिकता व कुठल्याही हालचालीचा या विभागाच्या वतीने नाहीत. रस्त्याच्या उद्घाटनप्रसंगी कंत्राटदाराने दोन महिन्यात काम पूर्ण करून देणार अशी वल्गना केली होती. त्यानंतर कंत्राटदार फिरकला देखील नाही. त्याला कुठलीही सोयसुक्त नाही. ते फोन स्वीकारत नाही. जरी फोन घेतला तरी आज उद्या करू अडीच वर्ष घातली पण रस्ता सुरू करण्याचा पत्ता नाही.
दुचाकी विद्युत मोटर चोरी प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील ग्रामीण पोलीस ठाण्यासह तालुक्यातील दैठणा, ताडकळस आणि जिल्ह्यातील गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध भागात दुचाकी विद्युत मोटार चोरी प्रकरणातील आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदेड येथे केलेल्या कारवाईत ताब्यात घेतले. सदर आरोपीच्या चौकशीतून पोलिसांना एकूण सहा गुन्ह्याची उकल करण्यात यश आले आहे. स्थानिक गुन्हा शाखे पथक घरफोडी, दुचाकी चोरीच्या अनुषंगाने माहिती घेत असताना ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपी कालासिंग गुरुबचनसिंग दुधानी हा नांदेड शहरात असल्याची माहिती पथकास मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने नांदेड येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला. आरोपी नांदेड शहरातील गुरुद्वारा परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने शिताफीने कारवाई करून कालासिंग दुधानीला ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांची चोरी प्रकरणासंदर्भात चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. पुढील तपासासाठी आरोपीला परभणी येथे आणून अधिक चौकशी केली असता त्याने त्याचा भाऊ गोरासिंग गुरुबचन सिंग दुधानी, तेजाबसिंग सूरजसिंग भौंड व अन्य एका लहान बालकास सोबत घेऊन जिल्ह्यातील विविध ठिकाणी चोऱ्या केल्याचे सांगितले. एका ठिकाणाहून चोरी केलेली दुचाकी अन्य ठिकाणी चोरी करण्यासाठी वापरत असल्याचेही त्याने सांगितले. चौकशी दरम्यान आरोपीने संगनमत करून दैठणा, गंगाखेड, मानवत आणि ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एक तर ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन ठिकाणी चोरी केल्याचे सांगितले. यावरून एकूण सहा गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. या माहितीवरून पोलिसांनी कालासिंग दुधानीसह तेजूसिंग टाक, गोरासिंग दुधानी व एका बालकास ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी आरोपींना ग्रामीण पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीर फारोखी, जाधव परसोडे, गणेश कौटकर यांच्या पथकाने केली. अतिक्रमण हटाव मोहिमेत मनपाची दुतर्फी भूमिका. परभणी शहरातील मध्यवस्तीसह चारी बाजूंच्या वसाहतीमध्ये परभणी महानगरपालिका प्रशासनाने अतिक्रमणाच्या विरोधात गेल्या दोन दिवसापासून सुरू केलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत कठोरपण दाखविण्याऐवजी वेगळीच भूमिका घेतली आहे. रस्त्यापासून नाल्यापर्यंतच्याच सीमेवरील अतिक्रमण काढले जात आहे. उर्वरित म्हणजे चक्क पालिका शासन किंवा अन्य निमशासकीय संस्थांच्या जागेवर वर्षानुवर्षापासून ठाण मांडून बसणाऱ्या अतिक्रमणकर्त्यांना पथकाद्वारे अभय दिले जात आहे.
ग्राहक चेतनेतून अप प्रवृत्तीवर अंकुश ठेवता येईल विलास मोरे. ग्राहक संरक्षण कायद्याच्या आधारे काही प्रश्न सोडविता येतील ही, पण त्यालाही मर्यादा आहेच. म्हणून आपले प्रश्न सोडविण्यासाठी स्वतःच पुढाकार घ्यावा लागतो, स्वतःच स्वतः शक्ती निर्माण करावी लागते अन्न वाढवावी लागते. त्याच्यासाठी हवे असते प्रबोधन व जागृती. शोषणमुक्तीचा शोध मूलाधार आहे. ग्राहक चेतनेतून अपप्रवृत्तीवर अंकुश ठेवता येईल आणि हेच कार्य ग्राहक पंचायत ही स्वायत्त संस्था करीत आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी सेलू येथे केले. दोन एप्रिल बुधवार रोजी तहसील कार्यालय सेलू व अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात जागतिक ग्राहक दिनानिमित्त ग्राहक प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम, उद्घाटक अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, सेलू तहसीलदार शिवाजी मगर, उपप्राचार्य महेंद्र शिंदे, जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड, तालुका अध्यक्ष सतीश जाधव, काशीनाथ पल्लेवाड, तालुका सचिव मंजुषा कुलकर्णी, तालुका उपाध्यक्ष गंगाधर कानेकर, शुकाचार्य शिंदे, पुरवठा निरीक्षक मदन यादव, महसूल अधिकारी प्रदीप वानखेडे, पुरवठा निरीक्षक ऋषिकेश पौड, प्रदीप कोसळीकर, डॉक्टर राजेंद्र मुडावेकर, लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत दिग्रसकर यांच्यासह वजन व मापे निरीक्षक, गॅस एजन्सी धारक, राशन दुकानदार व महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड इसाद रस्त्यावर झालेल्या अपघातात दुचाकी सवाराचा मृत्यू. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकी सवाराचा मृत्यू झाल्याची घटना दोन एप्रिल बुधवार रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास इसाद रस्त्यावर घडली. या प्रकरणी आज दिनांक तीन एप्रिल गुरुवार रोजी दुपारी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड शहरातील गॅरेजवर काम करून बुधवारी रात्री धनंजय भानुदास धापसे हे एम एच बावीस ए व्ही तेवीस एक्क्याऐंशी या दुचाकीने गावाकडे निघाले होते. रात्री दहा वाजता अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. दुचाकीसवार वाहनासह रस्त्याच्या खाली जाऊन पडला. गुरुवारी सकाळी सदर अपघात रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आला. अंगद गड गडदे या इसमाने या अपघाताची माहिती मयत धनंजय धापसे यांच्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर मयताचे चुलते मारुती धापसे, मारुती काडे, राम धापसे, माधव भोसले यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनाही कळविण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगनवाड, जमादार सुरेश राऊत, राम पडघन यांनी रुग्णवाहिका चालक सचिन उफाडे, बाबा साळवे यांच्या मदतीने मृतदेह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी मारुती धापसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनाच्या चालकाविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.